मंगरुळपीर शहरातील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार फुलचंद भगत यांनी आपल्या मुलीचा स्वरा भगत हिच्या वाढदिवसाच्या औचित्याने एक हृदयस्पर्शी उपक्रम राबवला आहे. शहरातील पालावर राहणाऱ्या पाथरवट कुटुंबातील गरीब मुलांना त्यांची नवीन कपडे दिले व दिवाळी फराळ तसेच त्यांच्या पालकांना साडी चोळी आणि शेला टोप्या देऊन त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली. या उपक्रमामुळे गरिबांच्या झोपडीतही आनंदाचा आणि नवा दिवसाचा प्रकाश पसरला आहे. नवा कपड्यात सजलेले चिमुकले फराळाचा आस्वाद घेताना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. दिवाळी म्हणजे प्रेम, आनंद आणि बंधुभावाचा सण, पण अनेक गरीब कुटुंबासाठी हा दिवसही साधाच असतो. अशा कुटुंबांना दिवाळीचा आनंद मिळावा, त्यांची झोपडीही उजळावी आणि या उद्देशाने भगत परिवाराने संवेदनशीलतेचा सुंदर संदेश दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते अतुल उमाळे यांच्या सहकार्याने या उपक्रमात सहभागी झालेल्या टीमने पालावर जाऊन प्रत्यक्ष भेट देत मुलांना कपडे, मिठाई आणि दैनंदिन वापराच्या वस्तू वाटल्या. समाजात सामाजिक बांधिलकी वाढवणारा आणि इतरांना प्रेम देणारा हा उपक्रम ठरला आहे. या समाज उपयोगी कार्याचे शहरभर कौतुकाचे आणि अभिनंदनाचे वातावरण आहे. maharashtraTV24 करिता नरेंद्र बोरकर, वाशिम.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी maharashtraत नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क 9890401788.